कल्याण पूर्वेत जरीमरी परिसरात रस्ता भूमिपूजन प्रसंगी झाला राडा. कल्याण पूर्वेत जरीमरी परिसरात रस्ता भूमिपूजन प्रसंगी आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास राडा झाला असून आमदार गणपत गायकवाड यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा होणार होता. त्याचवेळी आमदार गणपत गायकवाड यांना शाळेच्या विद्यार्थ्यांनी व पालकांनी घेराव घातला. सेंट ज्यूड्स शाळेचे शिक्षक, पालक आणि रहिवाशांमध्ये हा राडा झाला आहे. संपूर्ण जागा शाळेची नसून आरक्षित भूखंड असल्याचे रहिवाशांचे म्हणणे आहे.
खरं तर हा 40 ते 50 वर्ष जुना रस्ता आहे आणि हा रस्ता ह्या सर्व लोकांच्या वहिवाटीचा रस्ता आहे. कुठल्याही वहिवाटीचा रस्ता कोणालाही बंद करण्याचे अधिकार नाही आहेत. आणि या ठिकाणी ज्या टायमाला इथल्या स्कूलच्या संस्थापकांनी ज्या टायमाला बाउंड्री मारली होती त्या टायमाला त्यांना सांगितलं होतं का 20 फुटाचा रस्ता सोडणार आणि त्यांनी सांगितल्याच्या नंतर 20 फूट जागा त्यांनी सोडली. त्याच्यानंतर मी हा निधी मंजूर करून आणला आणि हा इथल्या लोकांसाठी हा रस्ता बनवलेला आहे. खरं तर ही जी गार्डनची जागा आहे, ही गार्डनची जागा या शिक्षण संस्थेला हडप करायची आहे. इथल्या रहिवाशांची गार्डनची जागा ही शिक्षण संस्था मी हडप करून दिली नाही शिक्षण संस्थेला आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा विरोध होता. पण कोणाचाही वहिवाटीचा रस्ता कोणीही बंद करू शकत नाही, त्याच्यामुळे हा रस्ता बनवत आहे आणि शासनाचा पैसा आहे, त्याच्यामुळे हा काही 2 नंबरचा पैसा नाही किंवा गुन्हेगारीचा पैसा नाही की येऊन दादागिरीने उद्घाटन करतो आणि दादागिरीने काम चालू करत आहे. हा शासनाचा पैसा आणि जनतेच्या हितासाठी हा पैसा वापरला जातो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.